निवडणूक थांबवण्याची मागणी आहे. त्या ठिकाणी कुठलाही फॉर्म भरलेला नाही. ते देखील आमच्या डिव्हिडे आहेत, जे त्यांनी तिथे दप्तर ठेवलेलं आहे इन्व्हर्ट, त्या ठिकाणी कुणाच्याही उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने भरले नाही. आज खासदार प्रणिती शिंदे यांनी जे वकील दिलेले आहेत आशिमजी सरवदे, त्यांनी निवडणूक आयोगात तक्रार नोंदवली. त्याची प्रत ह्या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष मिळून आता महानगरपालिकेच्या आयुक्ताला दिलेली आहे. निकाल या ठिकाणी नोटीस आशिमजी सरवदे यांनी आम्हाला आता सांगितलं की सगळ्या पत्रकार आणि आयुक्ताला हे देऊन टाका. त्यामुळे आम्ही सर्व पक्षाचे या ठिकाणी कम्युनिस्ट असेल, एकनाथजी शिंदे साहेबांचा असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, गेल्या 2 दिवस झाला आम्हाला कुणाला झोप नाही. रात्री 3 वाजेपर्यंत आमचे लोक त्या ठिकाणी उभारलेले होते. निवडणूक थांबवण्याची मागणी आहे आणि यांचे बी फॉर्म मिळालेले नाहीत. यांची केवळ सत्ता आहे. मुख्यमंत्री देखील या ठिकाणी फोन करतायत. साध्या म्हणजे निवडणूक जे सीओ अशा लोकांना मुख्यमंत्रीचे फोन येऊ लागले आहेत, आमचे फॉर्म आत घ्या म्हणून. हे Maharashtra ला काळिंब आहे. तुमच्या दोन्ही तिन्ही आमदारच्या भांडणामध्ये त्यांची लिस्ट आली नाही. ते लिस्ट जी उशीर या ठिकाणी आले आणि आम्ही ज्या बापून मी त्या बूथवर ज्या 4 आणि 2 जे सेंटर आहे त्या ठिकाणी 3 वाजून 7 मिनिटांनी ते आल्यामुळं तिथले दरवाजे बंद होते. बंद असल्यामुळं तिथं बी फॉर्म दिला गेलेला नाही. जवळजवळ 32 लोकांचा बी फॉर्म दिला नाही.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.